तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्हा सामान्य रुग्णालयात कोरोना काळामध्ये जवळपास 99 कोटी रुपयांचे साहित्य खरेदी व विक्री उपकरणे प्रक्रियेत कथित गैरव्यवहार व भ्रष्टाचाराच्या तक्रारीवरून आता प्रशासकीय कायदेशीर हालचालींना वेग आला आहे. या प्रकरणात मंत्रालयाच्या सामान्य प्रशासन विभागाने सार्वजनिक आरोग्य विभागाला तातडीने कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत, तर दुसरीकडे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने संशयित अधिकारी व कर्मचाऱ्यांची कायदेशीर चौकशी करण्यासाठी शासनाच्या परवानगीची प्रतीक्षा असल्याचे स्पष्ट केलेले आहे. देऊळगाव राजा येथील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात साहित्य खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याची तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागाने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या उपसचिवांना पत्र पाठवून योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या प्रकरणाला गांभीर्याने घेतले असून त्यांनी आरोग्य विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांना यासंदर्भात स्मरणपत्र पाठवले आहे, ज्यामध्ये तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक आणि संबंधित 21 अधिकारी व कर्मचाऱ्यांविरोधात तपास व चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची परवानगी मागवण्यात आली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाच्या चौकशीच्या हालचाली सुरू झाल्या असून 21 अधिकारी व कर्मचारी चौकशीच्या फेऱ्यात आहेत. MCN news मराठीकरिता बालाजी सोसे, बुलढाणा.